महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन, बौद्ध समाजाचा आक्रोश, कल्याणमध्ये धरणे आंदोलन सुरू. बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण आणि समविचारी संघटनांच्या वतीने महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन छेडण्यात आले आहे. बिहारमधील बोधगयातील युनेस्को वर्ल्ड हेरिटेज मान्यता प्राप्त महाबोधी महाविहार हे बौद्ध धर्मीयांचे सर्वोच्च धर्मस्थळ असून सध्या ते गैरबौद्ध ब्राह्मण प्रबंधकांच्या ताब्यात आहे. महाविहारात वैदिक ब्राह्मणी कर्मकांड होत असल्याने जगभरातील बौद्ध धर्मीयांमध्ये तीव्र आक्रोश निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर जपान, चीन, कोरिया, थायलंड, म्यानमार, श्रीलंका, नेपाळ, सिंगापूर तसेच अमेरिका, युरोप आणि ऑस्ट्रेलिया येथील बौद्ध भिक्खू आणि अनुयायी बोधगयामध्ये आमरण उपोषणाला बसले आहेत. मात्र बिहार आणि केंद्र सरकार या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असून कोणत्याही सकारात्मक संवादाची तयारी दाखवत नाही. या विरोधात एक मार्चपासून सात दिवसांचे लक्षवेधी धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, कल्याण येथे सुरू करण्यात आले आहे. भंते गौतमरत्न महाथेरो, भंते प्रियरत्न थेरो, भंते शक्यरत्न थेरो, भंते तुषित रत्न थेरो आणि इतर भिक्खू संघाच्या प्रमुख उपस्थितीत या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. महाबोधी महाविहार बौद्ध समाजाच्या ताब्यात द्यावे व ब्राह्मण पुरोहितांवर कठोर कायदेशीर कारवाई करावी या प्रमुख मागण्यांसाठी आठ मार्च रोजी आक्रोश मोर्चा काढण्याचं नियोजन करण्यात आलं आहे. या आंदोलनाला बौद्ध समाजातील अनेक संघटनांचा पाठिंबा मिळत आहे.
प्रकारची खूस त्या त्या भागातील पंडितांना आहे आणि या पंडिताचं हुसकवू हुसकवून लावणं हे खरोखर आपल्या समाजाला एक भूषणावह बाब होणार आहे. जगातील ह्या बुद्धविहार आहे, हा जगातील मोठा म्हणजे नाव आहे या बुद्धभूमी फाउंडेशनचं. बुद्धभूमी बुद्ध बोधगया म्हणून जे वाप वापरतो त्या ठिकाणी खरोखर आम्ही म्हणजे बऱ्याच ठिकाणी मी लंडनला गेलो, इकडे गेलो, बऱ्याच ठिकाणी तर ब बुद्धभूमी बुद्धगया यांचं खरोखर नाव त्या ठिकाणी निघतं. आणि म्हणूनच आपण एक भारतातले हिंदुस्थानामधले जे नागरिक आपण आहेत ते खरोखर एक भाग्यवान आहे का गौतम बुद्धाचं तीर्थस्थान आपल्या या देशाला या ठिकाणी लाभलेलं आहे. आणि म्हणून हे हे ब्राह्मणाच्या जोखाडातून मुक्त करण्यासाठी जे जे काही आपल्याला करायला लागेल ते निश्चित करण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करू. आज आंदोलन या ठिकाणी होत आहे, भविष्यात बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी होणार आहे. महिला मंडळाचा सहभाग खरोखर जर आपण बघितला तर जास्तीत जास्त प्रमाणात आहे आणि महिलांचा सहभाग ज्या ठिकाणी असला का त्या ठिकाणी कुठलंही आंदोलन हे सक्सेस होतं असं आपल्याला माहीत आहे. आणि त्यामुळे खरोखर मॅडम या ठिकाणी खरोखर तुमच्या पंचशील मंडळ असो, बाकीची सगळी मंडळी असो, या मंडळी या ठिकाणी पाठिंबा दिला त्याबद्दल खरोखर त्यांचं मनापासून धन्यवाद. जी जी काही मदत ज्या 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 ठिकाणी लागेल ते निश्चित करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आमचे परिवर बहुजन कर्मचारी परिवर्तन संस्था आहे, महानगरपालिकेची संस्था आहे, या संस्थेच्या तर्फे देखील जे काही धम्मदान असेल किंवा जे जी काही मदत असेल ती निश्चित देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आमचा संपूर्ण पाठिंबा, आमचे वार्ड असो, आमचे भागातील नागरिक असो, या नागरिकांचा या आंदोलनाचा सशर्त सशर्त पाठिंबा आम्ही या ठिकाणी देतो. आणि साळवे मॅडम ते म्हणजे अजून काय असेल मदत अशी लागेल तर ते निश्चित आम्ही देऊ, एवढंच या ठिकाणी सांगतो. भंतेजींना देखील धन्यवाद देतो का आपण खरोखर एक चांगला उपक्रम आणि चांगले या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्यामुळे आणि सगळ्या महिला मंडळाला धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोरसाठी संतोष निर्भवणे, कल्याण. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.